विष्णुशास्त्री पंडित 1827 ते 1876. जन्म 1827, सातारा येथे. मूळ गाव बावधन, सातारा. स्त्री उद्धारासाठी हयातभर प्रयत्न करणाऱ्या समाजसुधारकांत विष्णुशास्त्री हे अग्रणी होते. प्राचीन धर्मग्रंथाचे सखोल अध्ययन करून स्त्रियांच्या सुधारणांना परंपरेचा आधार असल्याचे सिद्ध केले. इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक असताना त्यांनी स्त्रियांच्या सुधारणाविषयक विचार प्रखरपणे मांडले. विष्णुशास्त्रींनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या संस्थेची स्थापना करून विधवांच्या समस्यांना वाचा फोडली. सनातन्यांनी या संघटनेस विरोध करताना हिंदू धर्म व्यवस्थापक सभा ही संघटना स्थापन केली. विष्णुशास्त्रींनी ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह या बंगाली ग्रंथाचा मराठीत अनुवाद केला. ब्रिटिशांनी विधवा विवाहास मान्यता देणारा कायदा केल्यानंतर युक्ती व कृती यामध्ये एकवाक्यता दर्शवणाऱ्या विष्णुबुवांनी स्वतः विधवेशी विवाह केला. बालविवाह प्रथेविरुद्ध त्यांनी आवाज उठविला. विष्णुशास्त्री पंडित यांचे वाङ्मयीन कार्य: विधवा विवाह, ब्राह्मण कन्या विवाह विचार, पुरुष सूक्त व्याख्या, हिंदुस्थानचा इतिहास, तुकाराम बाबांच्या अभंगाची गाथा, संस्कृत व धातुकोश, इंग्रजी व मराठी कोश.